बनवू लागलो एवढा मोठा एक्स्ट्रा बनवू लागलो, कारण पाहुणे येणार आहेत. मग तो स्वयंपाक काय करतील बरं अर्चना ताई? हा, शेजारी जी मैत्रीण आहे तिला देईल आणि आपल्याला जेवढं लागते तेवढं ते घरामध्ये ठेवतील. अशा पद्धतीने ते त्यांचं काम करतील आणि त्यांचं रुटीन सुरू ठेवतील. मग आता हे जे आहे संबंध ते कुठेतरी आपल्याला या ठिकाणी पण बघायला मिळतं. आता या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतं की हे जे काही आपले अंडाशय आहेत त्या अंडाशयातील एक अंड दर महिन्याला तयार होत असते. आता या अंडाशयातील इकडचं अंड तयार झालं प्रक्रिया होते, त्याच्या आधी आपण थोडंसं एक छोटंसं एक उदाहरण घेऊ की आज या ताईला, ताई तुमचं नाव काय? अर्चना. अर्चना ताईला एक फोन आला की आज त्यांचे भाऊ आणि त्यांच्या वहिनी येणार आहेत. मग अर्चना ताई काय काय करतील, काय काय कराल ताई तुम्ही? स्वयंपाक वगैरे कराल, अजून घर स्वच्छ करून ठेवाल, अजून बरं त्यांची वाट पाहत बसणार. अगदी बरोबर आहे. म्हणजे कसं आहे, एक तर पाहुणे येणार आहेत आणि माहेरकडची मंडळी येणार आहेत, म्हणजे आपल्या अगदी खूप प्रिय असतात माहेरकडचे भाऊ आणि आपली वहिनी वगैरे अगदी जवळचे असतात आणि प्रिय असतात. मग आपण ते जर येणार असेल तर खूप आतुरता असते. मग त्यांच्या स्वागतासाठी आपण काय करतो की अगदी पूर्ण घर असं स्वच्छ करतो. जे काही आपले नवीन बेडशीट वगैरे असेल ते तुम्ही सगळे अंथरून ठेवता, नवे नवे भांडे काढून ठेवता, छान बाहेर छान स्वयंपाक पण करून ठेवता आणि त्यांची वाट बघत बसता. पण आता एक 2-3 तासानंतर काय होतं की परत
सगळ्या रीत नसल्यामुळे. आणि मग आता ही सगळे असं जर होत राहिलं तर आम्ही शिकलेलो आहे, आम्ही मोठे झालेलो आहे, मग याच्या पुढे आम्हाला जनजागृती होणं गरजेचं आहे का नाही? म्हणून आम्ही या प्रोजेक्ट अंतर्गत आपण जनजागृती करतो. दुसरी महत्वाची गोष्ट की आम्ही जे पॅड वापरतो ते पॅडमध्ये बऱ्याचशा पॅडमध्ये बंदी घातलेली शासनाच्या वतीने. जसं तुम्ही बघितलं असेल, त्याच्यावर बंदी, त्याच्यावर बंदी, बंदी घातलेली, पण ते बंदी घातलेली मेडिकलवाले कमिशनसाठी विकतात. तर त्याच्या आधी तरी बघितलं पाहिजे की हे आम्ही वापरतो ते खरंच चांगलं आहे का, त्याच्यात किती टक्के प्लास्टिक आहे, त्याचा वापर कशा पद्धतीने होतो आम्ही बघत नाही. आणि मग मुलगी जो मेला मिटेल प्रवास.
विनंती असेल, तुम्ही जर सकाळी 5:30ला उठत असाल तर स्वतःसाठी उठायचं म्हणून उद्यापासून 5ला उठा आणि अर्धा तास तुमच्यासाठी प्राणायाम करा, योगासने करा. तुमची इच्छा असेल तर मी या ठिकाणी विनामूल्य काही दिवस योग सत्र सुद्धा घेऊ शकतो. आत्ता सरांच्या माध्यमातून आत्ताच परवाच्या दिवशी सरांच्या आग्रहाखातर आम्ही मुलांचं आणि मुलींची जी काही अकॅडमी आहे त्या ठिकाणी 22 तारखेलाच योग सत्र घेतलं 2.5 तासाचं. मला काही चार्जेस वगैरे लागत नाही आणि घेणार नाही मी, पण जे आपल्याला येतं, जे जे आपणास हवे ते ते इतरांना सांगावे, याप्रमाणे अशी प्रामाणिक इच्छा आहे की आपण त्या दृष्टीने सजग असलं पाहिजे. प्राणायाम करा, योगासने करा. ते 2-4 योगासने जर का तुम्ही केले ना तर मासिक पाळीच नव्हे तर पोटाच्या संदर्भातले सगळे विकार अगदी नाहीसे होतात. कुठल्याही तुम्हाला औषधीची गरज पडणार.
छोट्या छोट्या क्रिया आहेत. म्हणून म्हणतो, तुम्ही जर 5:30ला उठत असाल तर 5ला उठा, अर्धा तास तुमच्यासाठी द्या. 5ला उठत असेल तर 4:30ला उठा, अर्धा तास तुमच्यासाठी द्या. एवढंच या निमित्ताने मी सांगतो.
हे असतं याच्यामध्ये आणि तुम्ही जेवढे नियम सांगितले तेवढे मी तर कधी पाळले नाही. जेवढं माझ्या आईने मला सांगितलं तेवढंच मी आजपर्यंत पाळलं होतं. पण जेवढं मॅडमनी सांगितलं ते आत्तापर्यंत मी पाळलं नाही, पण याच्यापुढे मी कधीही पाळेल ते, कारण की ते आमच्या आरोग्यासाठी आहे, म्हणून मी ते पाळेल.